सुवर्णराज महिला मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मार्डी उत्तर सोलापूर येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात व आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी सुवर्णराज महिला मंडळाच्या वतीने महिला स्पेशलिस्ट डॉक्टर तसेच योगशास्त्रज्ञ, योग व मेडिशन शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवणारे प्राचार्य टीचर बोलवण्यात आले होते. तसेच महिलांच्या निदान एक दिवस स्वतःसाठी अशा प्रकारे वेगवेगळे गेम व वेगवेगळ्या स्पर्धा आणि प्रत्येकींना कलागुण सादर करण्याची संधी, स्टेज डेअरिंग तसेच मन मोकळे करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार केला आणि त्यानुसार प्रत्येक सहभागी महिलांना बक्षीस देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राणी पवार व माजी सभापती सौ सुरेखा पाटील, माजी हेडमास्तर शिंदे मॅडम व माजी शिक्षिका मंगलाबाई मॅडम व पूजा कदम, भाग्यश्री धपाटे तसेच वृषाली पवार व जलवंता मठे आदी यावेळी उपस्थित होते.
असा करतो, ते महाराज असे करतात, हेच ऐकलंय. तिला काही काम नाही आहे, काहीतरी घालते कपडे आणि ती काहीतरी व्यायाम करून दाखवते, ध्यानाला बसते, हे असं आपल्यामध्ये रुजलं गेलेलं आहे आणि फक्त लांबून ऐकलंय. पण मी विचार केला, 8 मार्चच्या निमित्ताने आपण तर गेम खेळतोच आहे, काहीतरी काहीतरी गिफ्ट असतातच आहे, खाणं पिणं करतोय, पण आजचा एक मॅडम असं वाटलं होतं मला की वेगळं काहीतरी करावं, आरोग्याच्या जर कानमंत्र द्यावा, त्यानंतर योग साधनेचा कानमंत्र द्यावा आणि सगळ्यांना मान सन्मान मिळावा. या निमित्ताने आज मी परत एकदा आमंत्रित करते आहे प्रिया मॅडमला, त्यांनी आपलं एक थोडक्यात त्याची माहिती द्यावी. आणि इथं तुम्ही बघताय ह्या सगळ्या महिला आणि देशभरामध्ये 165 देशामध्ये
मनापासून शुभेच्छा आहेत. आणि आज सकाळपासून म्हणजे ह्या मार्च महिन्यामध्ये 1 तारखेपासून सर चालू असतात महिला दिन साजरे, तेव्हापासून आत्तापर्यंतचा प्रवास बघितला आजच्या 7 तारखेपर्यंत, 8 तारखेपर्यंत, तर हा पहिला असा आहे की निर्मळ आणि स्वच्छ आणि अशा ठिकाणी आहे की जी जी आपल्याला गरज आहे. फक्त समाजकारण, राजकारण, व्यवसाय आणि घर सांभाळता सांभाळता जर हा प्लॅटफॉर्म कुणाला मिळाला तर आयुष्यामध्ये तो माणूस सक्सेस झालेला आहे. आणि ह्याचं मला कधी कळलेलं आहे?
की जेव्हा आमचे चंद्रा बॅनरचे एक सर्वेसर्वा आहेत, त्याबरोबर त्यांचे सर सुद्धा गुरुजी आले होते आणि घरात आले आणि खरं मी माफी मागते त्यांची, जाहीर माफी मागते की त्यांनी मला बहुतेक वेळा फोन केला आणि हे तुम्ही जे कार्य करता याच्यामध्ये धडपड एवढी करता, पण हा प्लॅटफॉर्म मिळाला त्यांना, हे ज्ञान मिळालं, ही साधना मिळाली, हा योग मिळाला, तर तुम्ही.